उल्हासनगर येथील मानेरे गावातील मयूर संतोष भोईर स्विमिंग, सायकलिंग आणि रनिंग या तिन्ही स्पर्धांमध्ये महाराष्ट्राचं नाव मोठं करण्यासाठी सतत झटणारा एक खेळाडू आहे. आज खासदार डॉक्टर Shrikant shinde यांच्या माध्यमातून डोंबिवली मध्यवर्ती शाखेत आमदार Rajesh मोरे यांच्या हस्ते मयूरला नवी सायकल भेट देण्यात आली. याप्रसंगी जिल्हा संपर्क प्रमुख विवेक खामकर, जिल्हा संपर्क संघटक कविता गावण, गजानन व्यापारी तसेच कार्यकर्ते आणि पदाधिकारी मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. मयूरसारख्या तरुण खेळाडूंना मिळणारा हा आधार महाराष्ट्राला क्रीडा क्षेत्रात नवीन ओळख निर्माण करण्यास निश्चितच प्रेरणा देणारा आहे.
आपल्या या कल्याण लोकसभेमधील उल्हासनगर आणि कल्याण पूर्व येथील मानेरेगावमधील एक सुपुत्र मयूर संतोष भोईर हा अतिशय सायकलिंगमध्ये, स्विमिंग, सायकलिंग, रनिंग यामध्ये महाराष्ट्रासाठी अतिशय चांगल्या प्रकारे खेळतो आणि महाराष्ट्राचं नाव भारतभर आणि देशभर कसं प्र नाव होईल अशासाठी हा मयूर संतोष भोईर सतत प्रयत्न करत असतो. आणि मग त्यासाठी या मुलाला काय लागतं आपल्याकडनं, त्याची काय मागणी आहे आणि मग त्या मागणीनुसार आपल्या या कल्याण लोकसभेचे सन्माननीय लाडके खासदार जे नेहमी तरुण मुलांसाठी असतील, क्रीडापटूंसाठी असतील, सतत न सतत अहोरात्र मेहनत करून त्यांच्यासाठी ना आपण काहीतरी दिलं पाहिजे. या अनुषंगाने आज मयूर संतोष भोईर याला सायकलिंग करण्यासाठी, म्हणजे तो दुबईला स्पर्धा असेल, परदेशात स्पर्धा असेल, या स्पर्धेत भाग घेण्यासाठी, सायकलिंग करण्यासाठी ही अतिशय महागडी अशी सायकल सन्माननीय खासदार Shrikant shinde साहेब यांच्या माध्यमातून या मयूरला आपण आज डोंबिवली शहर शाखेत सर्वांच्या वतीने देत आहोत. मी मनापासून खासदार साहेबांचं अभिनंदन करतो, आभार मानतो की अशा होतकरू मुलांसाठी या ज्या ज्या काय गरजा आहे देण्याचं काम सन्माननीय खासदार साहेब करत असतात. मी मनापासून खासदार Shrikant shinde साहेबांचं मनापासून अभिनंदन करतो आणि आभार मानतो.
डॉक्टर Shrikant shindeजी साहेब यांनी मला आज सायकल दिली आणि असंच सपोर्ट म्हणजे त्यांनी मला मागेही केला होता आणि प्रो त्यांनी खूप प्रोत्साहन केला. तर एवढ्या महागाची सायकल त्यांनी मला भेट दिली, त्यांचे खूप खूप आभार मानतो.